आमचा ॲस्ट्रॉनॉट तयार आहे. हँड ग्लोव्ज राहिले ते स्कूलमध्ये गेल्यावर घालणार. ते मास्क आहे ते घालू नको, ते फार घाण आहे. आणि ती बॅग आहे ऑक्सिजन बॅग, ती अडकव स्कूलमध्ये गेल्यावर. ओके, आणि चला आवर आवर पट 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 पट.
चल चल चल.
चला ॲस्ट्रॉनॉट is ready. कसा दिसतोय?
ॲस्ट्रॉनॉट बॅटमॅन होता ना आपला ॲस्ट्रॉनॉट.
आज त्यांच्या स्कूलमध्ये थीम आहे असं, जे कॅरेक्टर हो म्हणजे जे लोक होऊन गेलेत ना, ज्यांनी खूप चांगलं काम केलंय, सुपर हिरो हे ते, त्यांचे कपडे घालून येऊन त्यांच्याबद्दल दोन लाईन्स बोलायच्या.
ॲस्ट्रॉनॉट
ह्या लाईन्स बोलून दाखव.
ॲस्ट्रॉनॉट बद्दल बोलून दाखव.
Good morning everyone. I am astronaut. They, they, they study the planets and stars. They good astronaut wear special suit. Thank you God.
छान छान छान.
लय भारी, लय भारी.
आवर आवर आवर.
जरा दमाने बोल ना, पण तू जरा लय गडबड करतो बोलताना.
लय भारी, लय भारी.
चल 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 बच्चा.
आवर.
ॲस्ट्रॉनॉट आज एस टी न जावा नाही तर जाचाल रॉकेटनं.
ते तेवढं ना ते हँड कुठे दुसरं ते हँड ग्लोव्ज हँड ग्लोव्ज तेवढा एक तिथं गेल्यावर ते घाल.
ओ ओ ॲस्ट्रॉनॉट, आज बस न जावा नाही तर जाचाल रॉकेटनं.
ऑक्सिजन बॅग पण आहे आमच्याकड. आपण आल्यावर फोटो काढू शिवाय ड्रेसवर, आता लेट होतंय. ते ऑक्सिजन हँड ग्लोव्ज ते सगळं घालू ना.
काय ड्रेस घातलाय बघशील रॉकेट मध्ये जाशील शाळेला.
बर हा झालं. बाबा गेले शिवायला सोडायला, पप्पाच पळायले. नाही आली अजून, येईल पाच मिनिटात, थांबा. शिवायला सोडायला बाबा गेले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, नवीन दिवस नवीन सुरुवात. आत्ता ना किती वाजले? पावणे बारा झालेत, म्हणजे बाराला फक्त दहा मिनिट्स बाकी आहेत. आणि हा शिवाय खूप लवकर येणार आहे, एकला त्याचे स्कूल संपणार आहे. आज त्यांच्या स्कूलमध्ये होतं Myth Busters believe it or not असं काहीतरी होतं. त्याच्यासाठी पॅरेंट्सला पण इन्व्हाइट केलं होतं आणि मुलांनी खूप छान छान असं काय काय काम केलं आहे, असं काय काय बनवून जायचं होतं. त्याच्यासाठी शिवायला काल ना मी तो ड्रेस घेऊन आले होते, तर तो ॲस्ट्रॉनॉट बनला आहे. तर ॲस्ट्रॉनॉटवरती त्याला थोडंसं स्पीच द्यायचं होतं, जे काय बोलायचं होतं ना ते ते आल्यानंतर मी तुम्हाला ऐकवेल. हँड ग्लोव्ज ना आणले होते पण ते ना थोडेसे खराब होते आणि ते जे मास्क होतं ना ते तर बापरे म्हणजे छान होतं, पण तेच ना <laughs> इच्छा होत नाही असे रेंटने कपडे आणलेले वापरायला, पण करणार काय, गरज असते ज्या त्या वेळेला जे ती. तर मग त्याला म्हटलं ते मास्क आहे ते घालू नको, हे ऑक्सिजन बॅग होती ती स्कूलमध्ये गेल्यावर लटकव. मी त्याच्यातनं एक साधी पाणी बॉटल त्याला दिली होती रिकामी, आणि हँड ग्लोव्ज पण स्कूलमध्ये गेल्यावर घाल. आणि तसे त्यानं मग ते विंटरसाठीचे जे असतात उलनचे ते घातले होते जाताना. आणि गेलाय, बघू काय होते काय नाही. पॅरेंट्सला पण बोलवलं होतं पण माझं ना जाणंच झालं नाही. आज सकाळपासून ना एवढी सगळी कामं आहेत आणि back to back back to back सगळं सुरू आहे. अजून व्हिडिओ एडिट नाही केला आहे, व्हिडिओ आज जाईल का नाही माहिती नाही. तर आज जायचं आहे माझा बड्डेचा व्हिडिओ, जर तुम्ही बघितला नसेल हा व्हिडिओ येईपर्यंत तर नक्की तो व्हिडिओ चेक करा. माझा बड्डे कशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला ते आणि त्याच्या मागचे सगळे स्टोरी ते सगळं तुम्हाला तिथे बघायला भेटेलच. तर चला मला व्हिडिओ पण स्टार्ट करावं, तुमच्याशी गप्पा माराव्यात आणि त्यानंतर कामं करावं. तर शिवाय येणार आहे आणि त्याच्यासोबतच ना शिवांश पण आज इकडेच येणार आहे. साधना ते बाहेर गेलेले आहेत आणि मग शिवांशला त्यांनी नेलं नव्हतं. मग ते म्हटलं ठेवू का तुझ्याकडे, म्हटलं ठीक आहे. आणि दोघं ना एवढे छान खेळतात, म्हणजे भावंड जसे असतात ना तसे ते दोघं सोबत राहतात, अजिबात भांडणं करत नाहीत. आणि एकाला जे खेळायचं आहे त्याच्यात दुसरा सामील होतो, चल मग आपण तेच खेळू तेच करू असं चालू राहतं. थोडा वेळ टी व्ही बघतात, थोडा वेळ मस्ती करतात, थोडा वेळ सोबत छान खेळतात, क्रिकेट खेळतात, गाडी खेळतात, काही खेळतात, खोटं खोटं शॉप तयार करतात आणि मस्त एन्जॉय करतात. तर चला पप्पा झोपले थोडंसं जेवण करून आणि पप्पांचं एक चालले मला जायचं आहे मला जायचं आहे मला जायचं आहे. <laughs> बळचंच ठेवून घेतलं आहे कालपासनं, मला करमत नाही आणि मला जायचं आहे. एक तर येत नाहीत आणि आले तर राहत नाहीत आणि म्हणालेत मला फार बोर होत आहे, मला इथं करमत नाही, कोणी बोलायला नाही, कुठं जावं कळत नाही, जाऊ तरी कुठे आणि करू तरी काय. म्हटलं खाली जावा, फिरा रस्त्यावरती संध्याकाळच्या वेळेला, पण तसंही करत नाहीत. मग बाहेर पण जात नाहीत आणि मग परत म्हणतात काय करू. <laughs> बळचंच ठेवले. आत्ता पप्पांना मस्त खाऊ पिऊ घालून झोपवले. म्हणजे पप्पा एकदा दुपारी झोपले ना लवकर उठतच नाहीत. मग म्हटलं झोपले तर ठीकच आहे. आणि मग उद्या सॅटरडे, मग विचार केला उद्या तर शिवायला संजयला सुट्टी असेल, मग कदाचित मग आम्ही जाऊ तिकडे किंवा तिकडचे गँग इकडे बोलून घ्यायचे, असं काय काय आमच्या डोक्यात आहे. पण आता ते सगळं पप्पांवर डिपेंड आहे, पप्पा काय ठरवतात आणि काय नाही. जायचं म्हणले तर तिकडचे इकडे येता येत नाहीत आणि आज जायचं म्हटलं तर आम्हाला जाता येत नाही. बघू मग आम्हाला म्हणतात की मी जातो पुढे, तुम्ही या उद्या, मी सानूला ठेवतो आणि मग तुम्ही या मागून, मी गेल्यावर तुम्ही मागून येतच असतात. म्हटलं तुम्ही गेलात तर मग आम्ही येणारच नाही. <laughs> तर काय होते काय माहिती. तर चला मी तुम्हाला भेटते आता थोड्या वेळानंतर. नाही घालायचं बरं, तुझे डायलॉग तर बोलून दाखव ना, येतात का बघू दे ना तुला.
नाही का?
आ, तू काय तोंडानं बोलून दाखव, तू तोंडानं बोलून दाखव. बापरे किसके हँडरायटिंग आहे रे,
पप्पा
मस्त आहे ना
इतकं मोठं आहे तुला.
बघ. आणि तुला लिहून दिलं तर तू काय म्हणे नको मला. सेम शिवायकडे बॉटल होती पहिले डीमार्ट मधली ना.
ए ही ही
वाव, नाव टाकून घेतलंय. कुठे बनवली?
मस्त आहे ना?
फ्रेंडच्या पप्पांनी बनवले.
वाव, मस्त आहे. शिवायला डीमार्ट मधली होती. अरे शिवांश, त्यानं खराब करून टाकली. हा, आपले डायलॉग बोला, चला. हम्म. हा, बोलून दाखव ना तुझं स्पीच.
बरं.
आणि ते हँड ग्लोव्ह काढले.
Good morning everyone.
थांब, नीट ना पहिलं.
Good morning everyone. I am astronaut. They study the planets and star. Astronaut wear special suit. Thank you.
कसं झालं? बोलला छान छान बोलला का स्कूलमध्ये? तुम्ही सोबतच होतात ना? हा, बोल ना. मम्मी काय म्हणते मग इतक्या वेळचं तुला तेच बोलते ना बाळ.
माझा मूड नाही.
हा, मग कधी होणार आहे तुझा मूड ते सांग मला, चल.
चार वाजता.
ठीक आहे, चालेल. मग बोलायचंय का नाही बोलायचंय? आता लास्ट विचारते.
हा.
बोल.
दोन सेंटेन्स.
हा हा ठीक आहे, दोनच बोल. हा, बोल.
Akbar got the title of of Shahenshah in age of thirty.
हां, next sentence.
Akbar was the Mughal Empire emperor at at
लयच अवघड शब्द दिलेत बाबा तुला.
एवढंच आहे, एवढंच आहे.
हो शिवांश, कसं असं?
He had nine gems in his courtroom, like like
हे खाली किती सोपे सोपे आहेत बाळ, तू हे का नाही केलं? किती एक एक लाईनच आहेत की सगळं.
एवढंच केलं असतं, इथून केले असते.
हो.
हे राहिलं ना, he was son of my.
हा हा, छान. चला, मस्त झाला ना प्रोग्राम?
हा, आणि आम्हाला प्रोग्राम कधीच संपलाय, दहाला संपलाय, साडे दहाला.
आणि हा, होय,
आम्हाला किती वेळ झाला रे बसवलाय?
मग का बसवलं?
आम्हाला तर प्रोग्राम नव्हता, मम्मा डान्स करायचा.
वाव
आम्ही आमच्या क्लासरूम मध्ये छोटासा स्टेज अरेंज केला होता, आम्ही त्याच्यावर नाचत होतो.
वाव, छान. शिवाय ओठ किती कोरडे झाले रे, मग त्यातनं
मी
हा ना, तू लिपमच
ब्लड
तर एक बी
लावलेलं नाहीये.
येतंय राजा.
पराईच नाही करायला लावली, नुसतं
हा, मॉइश्चरायझर लावते ना बाळा. बर बर बर, चल चल चल.
स्टॅच्यू फायर.
चला
सेकंड डे.
परवा हं?
नको
परवा जा ना, उद्या दिवस मग.
नको
चला चला.
परवा सकाळी आणून घालतो.
नको नको
हं? का? हं?
नको.
हं. येऊ मग जावा.
हा हा
जावा नीट.
ते काय ते पिशवीत काय?
ते वल्ले आहेत, वल्ले कपडे आहेत.
हा?
हा.
तुम्ही चला. ए धन्या.
चल येते. पाणी बॉटल घेतलीस?
हा.
चल मी येते खाली.
जाताना एक पाच दहा मिनिटं आम्ही बीडमध्ये थांबणार आहे.
कशाला?
ते दवाखान्यात जातो.
बर,
शादू.
करमायचं नाही आम्हाला कसं माझा अवतार.
मला पण
बघू ना, घेते ना मी, घेते ना ग. चालेल. मी अद्रक लसूणची पेस्ट कशी करते मला खूप साऱ्या कमेंट्स येतात, तर त्याच्यासाठी म्हटलं आज दाखवून घ्यावं. इथे मी खोबरं घेतलं आहे, साधारण एक वाटी असेल. त्यानंतर हा लसण साधारण अर्धी वाटी आणि हा लसणच्या अर्धा अद्रक. तर अद्रक साल काढून मस्त बारीक चिरून घेतलं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं एकत्र याची पेस्ट करायची आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. चांगलं पंधरा दिवस ते फ्रीजमध्ये छान फ्रेश राहतं. तर मी असं क्वांटिटी घेते, हे एक वाटी असेल की त्याच्या अर्धा लसण आणि त्याच्या अर्धा अद्रक, तर एवढे सगळ्याची पेस्ट. तुम्ही लसण आणि खोबरं सेम क्वांटिटीत घेऊ शकता, पण लसण खूप उष्ण असतो त्याच्यामुळे मी जरासा कमीच घेते आणि अद्रक तर एकदम कमीच घ्यायचं असतं आपल्याला, कारण ते जास्त उग्र नको म्हणून. तर चला ह्या सगळ्याची पेस्ट मी पहिल्यांदा काय करते, खोबरं एकदा सेपरेट बारीक करून घेते, खोबरं काढून घेते आणि त्यानंतर हे दोन्ही एकत्र करते आणि पुन्हा तिन्हीचं एकत्र परत मिक्सरला फिरवून घेते, कारण एकत्र केलं ना तर खोबरं बारीक होत नाही, त्याच्यामुळे पहिल्यांदा सेपरेट खोबरं बारीक करून घेणार. अद्रक लसूण छान बारीक झाले, तर आता ते खोबरं पण मिक्स करते, म्हणजे टाकून एकदा दोन्ही एकत्र काढून घेते. हे अशा प्रकारे छान झाले. तर आता हे ना मी ह्या डब्यात काढते. अशा प्रकारे ही पेस्ट होते. तर ही तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता, छान राहते, तुम्हाला भाजी करताना सोपं पडते आणि पटकन तुम्ही घेऊन भाजी फोडणीला टाकू शकता. यानं भाजीला छान टेस्ट येते, मिळून येते भाजी आणि भाजी थोडीशी काय म्हणतात घट्टसर आणि टेस्टी व्हायला पण हेल्प होते. याच्यात तुम्ही ना कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण ना मी कोथिंबीर टाकली नव्हती. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर टाका, मस्त हिरवं कलर असं मस्त छान वाटण तयार होईल. आणि आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवूया. नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ ना परवापासून स्टार्ट आहे. परवा थोडासा शूट केला, काल सानू ते गेले आणि त्यांच्यासोबत ना शिवाय पण गेला. मी त्याला चेष्टा मस्करीत म्हटलं तुला जायचं का जायचं का, संजय पण तसंच बोलले आणि लिटरली तो ना गेला पण. आणि आम्हाला जे तो गेला, एक तर सानू आणि पप्पा गेले म्हणूनच मला आधीच ते निघाले तेव्हाच बोर होत होतं. काय झाले ते तर ते निघाले तेव्हाच बोर होत होतं आणि त्यात पुन्हा शिवाय गेला. बापरे, मी तर एवढी रडले काल, ते गेल्यापासून रडले आणि फक्त झोपून राहिले. त्यानंतर माझ्या अशा रडून रडून काल डोळे सुजले होते. मला करमतच नव्हतं, असं वाटायचं का गेला शिवाय, का गेला शिवाय, आता मी काय करू, मी कसं राहू. आणि शिवाय नव्हतं तेव्हा आम्ही खरंच कसं राहत होतो ह्याचा विचार करत होतो. तर चला त्याच्यामुळे पुढं काही व्हिडिओ शूट केला नाही आणि म्हटलं आता त्या व्हिडिओचं नाही एंड करते, किती वेळ तो व्हिडिओ तसंच सगळं राहणार. तर चला मिस्टर थोरातांना विचारूया काय सिच्युएशन आहे शिवाय गेल्यानंतर त्यांना कसं वाटतंय. आणि आमच्याकडची लाईट गेली होय, काय वाटतंय पोरगं नाही तर?
बोर होते,
हां
बोर होतं पोरगं नाही तर.
माझे तर कसे डोळे सुजले होते रडून रडून. <laughs> तुम्हाला झालं तसं? आणि आम्ही दोघे नसल्यावर कसं राहता तुम्ही इथे? मला शिवाय एकटा नाही तर असं झालंय बेचैन होतंय की काय करू आणि काय नाही. तुम्ही कसं राहता?
लय मला तर खूपच बोर होतं तू नसल्यावर.
होय शिवाय?
शिवाय नसल्यावर तर त्याहून जास्त.
होय, म्हणजे काय करता तुम्ही? आम्ही घरी जर नसलो इथे, आम्ही जर शिरूरला गेलो कुठं गेलो तर फक्त?
झोपणे. मला लय झोप आवडते.
होय, म्हणजे तुम्ही घरात असं इकडे तिकडे कुठे फिरत नाही काय नाही, फक्त बेडरूम आणि झालं?
झोपणे.
होय, करमत मग? मग धमकी कशी देता सारखं, जा माहेराला जा माहेराला? आ
असंच ते तू तेच.
असंच देता? बरं, असं झालं शिवायला आत्ता ओढून आणावं की काय करावं? हॅलो,
आंघोळीला जायचं.
चालेल चालेल, चला हा व्हिडिओचा एंड करते. तुमची फिलिंग शिवायला काय मेसेज देणार? द्या ना.
शिवाय लवकर ये बाळा तू.
होय, आणि मला तर असं झालं कधी एकदा येतोय शिवाय. मी रात्री यांना म्हणायचे चला आत्ताच्या आत्ता जाऊन आपण घेऊन येऊ, आत्ताच्या आत्ता जाऊन घेऊन येऊ. इतकं मी इमोशनल झाले होते माहिती नाही का. पण आज जर असं थोडं बरं वाटतंय, पण आता परत दिवस जाईपर्यंत काय होते काय माहिती, कारण आत्ता किती बारा वाजलेत, आज आहे संडे आणि असं नुसतं बेचैन होतंय की काय <laughs> करून काय नाही. संजय बोलले आपण सिरीज बघत बसू, काही करू नको, थोडंसं मन डायवर्ट कर, म्हणजे दुसरीकडे कुठेतरी मन वळव, दुसरं काहीतरी कर, म्हणजे तुला त्याची जास्त आठवण येणार नाही आणि तू अशी उदास अपसेट होणार नाही. त्याचं लाईफ आहे आता इथून, आता तो मोठा व्हायला लागलाय, तो आता म्हणजे हॉस्टेलवर ठेवणार, इकडे जाणार तिकडे जाणार, आणि मग असं मी इतकं इमोशनल होणं पण चांगलं नाही आहे त्याच्या बाबतीत, तो <laughs> माझ्यावर जास्त इम्पॅक्ट पडेल आणि काय मोठं करायचं असेल त्याला तर मी त्याच्यावर काय म्हणतात ना करिअरमध्ये आडवं वगैरे येईल. तर चला ते पुढच्या गोष्टीत पुढच्या पुढे बघू. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? सानू ते सगळे गेले तर चला ह्या व्हिडिओचा एंड करते. आज काय झाले काय माहिती नाही, पण एका आईचं मन कसं असतं ना आपल्या बाळापासून वेगळं होतं ना, ते मी अनुभवले. बापरे, इतकं पॅनिक सिच्युएशनमध्ये होते मी, म्हणजे खरंच मला काहीच करायचं काहीच सुचेना, असं म्हणजे जीवन क का जगते असा प्रश्न पडलेला. इतकी मी इमोशनल झालेली काल. आणि मी विचार करायचे की शिवाय नसतानाची आमची लाईफ कशी होती, त्यावेळेस आम्ही राहायचो का, मग आम्ही कसं जगायचो, मग आम्ही का जगायचो. <laughs> हो, काल मी तुम्हाला काय काय प्रश्न विचारलेले, शिवाय नसताना आपण कसं जगायचो की नाही.
हो ना.
<laughs> चलो तर व्हिडिओचा एंड करते, सगळ्यांना बाय करा.
आज आम्ही गॅसवर पाणी तापवलं, आमची लाईटच नाही आहे आणि वरती सोलार आहे, पण ना सध्या एवढं थंड वातावरण आहे त्यात पाणीच राहीना, कारण इथे बिल्डिंगमध्ये चार चार जणात एक एक सोलर आहे वाटतं. बघा गॅस चालूच आणि पाणी ओतून घेते. पहिले गॅस बंद करायचा ना, आणि त्याने ना पाणी आमच्या वाट्याला येतच नाही, कारण आमच्या आंघोळ्या असतात जराशा उशिरा.
पाणी सांडलंय खाली.
व्हेरी गुड, चलो बाय बाय.